तर हॅलो नमस्कार मित्रांनो, काय बेस ना, मजेत ना सगळी? अरे मित्रांनो, आज मी फार खुश आहो ना. आज ना नवीन नवीन बसमध्ये बसलोय. आता नवीन एस टी महामंडळ बाकीच्या अशा पहा लाल लाल बस आल्यात ना नवीन नवीन, तर तेच बसलो हो. माझा मित्र तर फार कधी निजून गेला. ही बस पहा ना किती भारी दिसते, जाम भारी ना. मला तर असा मस्त वाटला आता एकदम एसी जशी बस. आणि काय भारी लोकांनी तर अशा ना ताणून दिली, ती मस्त निजूनच गेली ती. इकडं वातावरण पण आमच्या भागातला फार भारी ना, हिरवा हिरवा जिकडे तिकडे दिसतं. पहा ना खाल पण एकदम असा एकदम भारी. आणि तुम्हाला सांगतो ना, त्या सीट मागं पुढं करायला त्या पण बटन ना दिलाय हो या, एकदम असा दाबला ना काय सीट मागं एकदम वाटली तर पुढं, म्हणजे आपल्याला नीज लागली ना तर एकदम मान हा पाय माणूस हो इकडून जसा माणूस निजलाय तसा ना निजता येतं. तर फार भारी सिस्टीम भारी ना एस टीमध्ये आहे, एक नंबर. लोकांनी तर आखी नाही निजून गेली ना. आता नवीन बस पाहिली ना लोकांनी तर मग कसा निजाय वाटेल. ही पहा ना सगळी निजून गेली ती मागं तर हं, त्यांनी तर दिली ताणून दिली मग. <laughs> काय भारी. इकडं माझा मित्रही होता, तोही निजून पहा मला कर, अरे शूटिंग नको माझी संग काढस. तर मग काय काढली ना, त्याला पण दिसून देस जरा माझे हारे हारे हो या. <laughs> मग तर तुम्हाला काय सांगू जरा, मग चालू ना जरा बाहेरच. आणि काय आता सांगू, आता कुठं जातो मी तुम्हाला आता त्या सांगून नाही ना बेस. इकडं लोकांचे आंबेला मोरही आलाय, पाहत नु रस्त्याचे काठा काठाला. हे इकडून नाही बाईकवाल्या होती दोघा जण दादाशी, ती जरा गाडीला वथाडून पाहत होती, पण नाही ना एस टीवाले तर माहीत ना वथाडून देतात काय. हां, ती जरा मागं टाकवायली. आणि ही दुसरी एस टी होती, त्यालाही ना ओव्हरटेक करत ही आमची गाडी पुढं गेली. तर नवीन ना गाडी, तर नवीन गाडीच्या तर स्पीड माहीतच ना तुम्हाला कसा असा ना तसे मग हे निघालो. आणि मित्रांनो दुसरी पहा गोष्ट एकदम भारी, तर तेल ते ह्या चार्जिंग कराय पण ना दोन फोन चार्जिंग होतील असा चार्जिंगचा सॉकेट ते त्या पण आहे. परत इकडे सॉसचा बटन दिलं आहे, काय गाडी थांबवायचा का काय काय त्या माहीत नाही मला. हम्म, भारी. आता नवीन नवीन सिस्टीम ना बसलं आता, असा नवीन टेक्नॉलॉजीच्या बस सिटीमध्ये राहतात ना तशा ना बस इकडं या पहा. आणि या वर तर लाईट पण पहा ना किती भारी, अशी तर घरी पण आहे लाईट पहा, या भारी भारी लाईट हो मस्त अठ वर उघडला का वर हवा येते. पण तुम्हाला काय सांगू, आपल्याकडली लोक माहीत ना मग अर्धी काय करतात ना, ती ना शिटा फाडून टाकतील.